नमस्कार, मी भावना एकलव्य कोल्हे. मला प्रभाग क्रमांक एक ब मधून भाजपा शिवसेना युतीची अधिकृत उमेदवारी मिळालेली असून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही उमेदवारी फक्त आपल्यासाठी व आपल्या सेवेसाठी ही उमेदवारी आहे. माझ्यापूर्वी माझ्याच प्रभागातून माझी जाऊ स्वर्गवासी मीनाक्षीताई राजेश कोल्हे यांनी प्रचंड मतांनी विजयी होऊन जनसेवेचे जे कार्य हाती घेतले होते, तीच जबाबदारी आपण जनतेच्या आग्रहाने मी घेतली असून नगरसेवक पदासाठी ही उमेदवारी मी निवडलेली आहे. जनसेवेचा हा वारसा मीनाक्षीताईंनी केलेल्या कार्यानुसार मी सतत सुरू ठेवीन व जनतेसाठी उपलब्ध असेल, कारण माझी उमेदवारी प्रत्यक्ष प्रभाग क्रमांक एक ब मधून जनतेची उमेदवारी आहे. माझ्या प्रभागातील स्वच्छता आणि कचरा यांचे व्यवस्थापन करून प्रभाग स्वच्छतेकडे प्राधान्य मी देईन. प्रभागातील सार्वजनिक शौचालय याची नियमित स्वच्छता कशी होईल याबाबत प्रयत्न मी नक्की करीन. त्यासोबत गटारी, रस्ते, पथदिवे या सर्वांबाबत प्र प्रभाग उत्तम बनवण्याचा मी प्रयत्न करीन. माझ्या प्रभागातील महिलांसह इतर शासकीय योजनांची अंमलबजावणी प्रभागातील नागरिकांसाठी मी करीन. मी प्रभाग क्रमांक एक ब मधून निवडून आल्यावर संपूर्ण सावदा शहर माझं कार्यक्षेत्र राहील. माझ्या प्रभागापुरतं मर्यादित न राहता सावदा शहराची सेवा करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी जनता जनार्दनांचा आशीर्वाद मला मिळेलच यात शंका नाही. माझ्या प्रभागात येणारे प्लॉट एरिया, तडवीवाडा, स्वामीनारायण नगर, सोमेश्वर नगर, पवन नगर, त्यासह संपूर्ण प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे हाच माझा उद्देश राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.